Uddhav ठाकरेंचा भाजपला सर्वात मोठा धक्का. आताची सर्वात मोठी बातमी, भाजपच्या भळभळत्या जखमेवर उद्धव ठाकरेंनी पुन्हा मीठ चोळले. कोणत्याही प्रकारचा आकळसेपणा न करताही जिवारी लागणारी टीका करता येऊ शकते, हे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नाशिक येथील अधिवेशनात दाखवून दिले. भाजपला कसे उघडे पाडता येते हे किरीट सोमय्या यांचा अप्रत्यक्ष उल्लेख करत त्यांनी सांगितले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या देशाच्या राष्ट्रीय लढ्यात सहभाग नव्हता. यासह श्यामप्रसाद मुखर्जी यांनी चले जाओ चळवळीचा उल्लेख करत त्यांची भाजपच्या भळभळणाऱ्या जखमेवर पुन्हा एकदा मीठ चोळले. आगामी निवडणुकांमध्ये पन्नास खोक्यांचा प्रचार जोरात होईल याचे संकेतही त्यांनी दिले. भाषणादरम्यान त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दांची पेरणी करून कार्यकर्त्यांमध्ये स्फुल्लिंग चेतवले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभाग नव्हता. माझे हिंदुत्व शेंडी जानव्याचे नाही तर सर्वसमावेशक आहे. अन्य धर्मांचा द्वेष करणे म्हणजे हिंदुत्व नाही, असे ठाकरे यांनी यापूर्वी अनेकदा बोलले आहे. या माध्यमातून त्यांनी भाजपची कोंडी केली होती. ती कोंडी फोडणे शक्य नव्हते, म्हणून भाजपने एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून शिवसेनाच फोडली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका बदलली किंवा खचून जातील असा भाजप कसा असावा, मात्र तसे काही झाले नाही. उद्धव ठाकरे यांनी नाशिकच्या अधिवेशनातून दाखवून दिले. भाजपसोबतच त्यांनी फुटीरांनाही गंभीर इशारा देत आगामी निवडणुकांच्या प्रचारात पन्नास खोके एकदम ओके या घराघरात पोहोचलेल्या घोषणेचा वापर करणार असल्याचं स्पष्ट केलं. काँग्रेससोबत जाऊनही आपण हिंदुत्व सोडलेलं नाही हे ठाकरे यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं. हे करताना त्यांनी भाजपच्या मुळावरच घाव घातला. भाजपमध्ये आज भ्रष्टाचारांना मान आहे पण शंकराचार्यांना मान नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी एका दगडात दोन पक्षी मारले आहेत. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.